हे नागपूर केंद्र आहे. 11:58 झाली. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या दोन्ही सदनांच्या संयुक्त बैठकीसमोर आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण झालं. लोकांनी स्पष्ट बहुमत असलेलं सरकार निवडून दिलं असून महिलांनी मोठ्या संख्येनं मतदान केल्याचं त्या म्हणाल्या. राज्यांचा विकास करून देशाचा विकास हाच ध्यास आपल्या सरकारचा असून आज देश जगाच्या विकासात 15 टक्क्यांचं योगदान देत आहे, असंही त्या म्हणाल्या. भारताला जागतिक स्तरावर तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याच्या दिशेनं काम होत असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. Ease of doing business धोरणामुळे रोजगार आणि व्यवसायाच्या संधी वाढत आहे, असं देखील त्या म्हणाल्या. राज्यसभेच्या सत्रालाही आजपासून प्रारंभ होतोय. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आज सुरुवात झाली. मागील काही महिन्यात विधिमंडळाच्या माजी सदस्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्याबद्दल विधानसभेत आज शोक व्यक्त करण्यात आला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्या सर्वांचं जीवनकार्य सभागृहासमोर मांडलं. दरम्यान विधान परिषद सदस्य सुरेश धस, अमरावतीचे प्रवीण पोटे पाटील, वर्धा चंद्रपूर गडचिरोलीचे रामदास आंबटकर, नरेंद्र दराडे, विप्लव बाजोरिया हे 5 सदस्य 21 जून रोजी निवृत्त झाले आहे. निवृत्त झालेल्या सदस्यांचा निरोप समारंभ आज दुपारी 3 वाजता विधिमंडळातील मध्यवर्ती सभागृहात आयोजित करण्यात आलाय. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणात अटकेत असलेल्या लातूर इथल्या 2 आरोपी शिक्षकांकडे ज्या 12 विद्यार्थ्यांची हॉल तिकीट सापडली आहेत, त्यातल्या काही विद्यार्थ्यांच्या पालकांची पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. नीट परीक्षेत गुण वाढवून देण्याच्या आमिषाला बळी पडत विद्यार्थ्यांच्या पालकांनी आरोपींसोबत आर्थिक व्यवहार केल्याची माहितीही समोर येते आहे. दरम्यान या प्रकरणातले 4 पैकी 2 संशयित आरोपी अद्यापही फरार आहे. दिल्ली इथल्या गंगाधर नामक संशयिताच्या शोधासाठी लातूर पोलिसांचं एक पथक उत्तराखंडमधील देहराडून इथं गेलंय. या प्रकरणी अटकेत असलेला आरोपी कातपूर इथल्या जिल्हा परिषद शाळेचा मुख्याध्यापक जलील खान पठाण याला लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी निलंबित केलंय. कुपोषणमुक्त गडचिरोलीकरता राबवण्यात येत असलेल्या कव सेर या उपक्रमात मागील 30 दिवसांचा आढावा घेण्यात आला असता तीव्र कुपोषित श्रेणीतील जिल्ह्यातील एकूण 615 कुपोषित बालकांपैकी 177 बालकांमध्ये सुधारणा घडून आली असून 167 दुर्धर आजारी बालकांपैकी 74 बालकांवर उपचार करण्यात आले असल्याचा अहवाल जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागानं सादर केलाय. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज दुसरा उपांत्य सामना भारत आणि इंग्लंड दरम्यान होणार आहे. गयाना इथं होणाऱ्या या सामन्याला भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.